नमस्कार, मी दीपक पळसुले. एबीपी माझाच्या जॉब माझा या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सार्वजनिक त्याचप्रमाणे खाजगी क्षेत्रात जर तुम्ही नोकरीच्या संधी शोधतात तर रोजच्याप्रमाणे या नोकरीच्या संधी आहेत कुठे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तेव्हा सुरुवात करूया जॉब माझाला. एम पी एस सी मार्फत भरती केली जाते. सामान्य प्रशासन विभागामध्ये गट अ आणि गट ब या पदाकरता भरती होती. यासाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर असणं किंवा इंजिनिअरिंगची पदवी असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत एकशे सत्तावीस. याकरता वयाची अट आहे अठरा ते अडतीस वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे M P S C dot G O V dot in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे महसूल आणि वन विभागाकरता गट अ आणि गट ब करता. यासाठी शैक्षणिक पात्रता संबंधित विषयामध्ये पदवीधारक असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत एकशे चव्वेचाळीस. याकरता वयाची अट आहे एकवीस ते त्रेचाळीस वर्षापर्यंत. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे M P S C dot G O V dot in. तर यातली शेवटची पोस्ट आहे सार्वजनिक बांधकाम विभाग गट अ आणि गट ब. यासाठी शैक्षणिक पात्रता सिव्हिलमध्ये इंजिनिअरिंग पदवी. एकूण जागा आहेत एकशे चौदा. वयाची अट आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे M P S C dot G O V dot in. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज तुर्तास वेळ झाली इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. मात्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा एबीपी माझा.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.